घनघन माला नभी दाटल्या कोसळती धारा, या कवितेप्रमाणे किंवा या गाण्याप्रमाणे कोकणातले लोक सध्या या कोसळणाऱ्या धारांचा अनुभव घेत आहेत. मुसळधार नाही तर कोसळधार असाच पाऊस सध्या इथे पडतोय. गेल्या काही दिवसांपासून हवामान खात्याने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दे दिलेला होता आणि त्यानुसार रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. चिपळूण, राजापूर, लांजा, खेड अशा अनेक ठिकाणी तालुक्यांमधून नदी नाले भरून वाहत आहेत. बाजारपेठांमध्ये देखील पाणी भरलेले आहे. रत्नागिरी शहरात देखील बाजारपेठेत अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे तुडुंब झालेल्या नदी नाल्यांमुळे पाणी भरलं आणि नागरिकांची दैनावस्था झालेली आहे. ठिकठिकाणी याच प्रकाराला नागरिकांना सामोरं जावं लागत आहे. हवामान खात्याने प्रत्येक वेळेला सावधानतेचा, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्यानुसार प्रशासन देखील सज्ज आहे. एनडीआरएफची पथकं देखील ठिकठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. letsupp मराठीसाठी सोनाली सावंत, रत्नागिरी.